निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरात आंदोलनादरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून विटंबना केल्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला संगमनेरात जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संगमनेरमध्ये या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी महायुतीच्या वतीनं बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालत अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर बसस्थानक चौकात आंदोलन करण्यात आलं. जितेंद्र आव्हाड यांना नेहमी स्टंटबाजी करण्याची सवय लागली असून प्रत्येक वेळेस ते अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. आंदोलनादरम्यान त्यांनी डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्रांचा मान राखणं अपेक्षित होतं. मात्र स्टंटबाजी करण्याच्या नादात त्यांना याचा विसर पडला असल्याचा आरोप यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आव्हाड यांच्या विरोधात देशद्रोहाचा व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला, संगमनेरचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्याकडे केली. ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाळलं तीच मनुस्मृती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाडमध्ये जाळली. मात्र मनुस्मृती दहन करण्याच्या नादात त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छायाचित्र देखील त्यांच्याकडून फाडण्यात आलं. हा प्रकार लक्षात येताच जितेंद्र आव्हाड यांनी झाल्या प्रकाराबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली. मात्र याचे पडसाद आता संपूर्ण भारतात उमटत आहेत. आंदोलनाच्या वेळी भाजपाचे संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल खताळ, शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, तालुकाध्यक्ष वैभव लांडगे, हरिश्चंद्र चकोर, गोकुळ दिघे, सीताराम मोहरीकर, राहुल भोईर, बुवाजी खेमनर, रोहिदास साबळे, दीपक भगत, हरीश वलवे, शरद गोरडे, सोमनाथ नेहे, रोहिदास गुंजाळ, घनश्याम भारसकर, नवनाथ कानकाटे, वरद बागुल, विकास जाधव, महेश मांडेकर, संजय वाकचौरे, सतीश गोपाळे, श्यामसुंदर जोशी, प्रशांत कोल्हे, रणजित गायकवाड, ओंकार कातोरे, कमलेश डेरे, गणेश सोनवणे, गणेश पावशे, अरुण थिटमे, विकास गुळवे, संजय कवडे, ऋतिक निळे, घनश्याम भोसले, गोपीचंद गुंजाळ, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, अक्षय भालेराव, शिवसेना शिंदे पक्षाचे दिनेश फटांगरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तुषार ठाकूर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Rajsatta News साठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.